अंबरनाथ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आता उद्या या निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. प्रभाग क्रमांक सतरामध्ये सतरा अ मधून सौ कल्पना अशोक गुंजाळ आणि प्रभाग सतरा ब मधून मी निनाद नारायण करमरकर आम्ही दोघे निवडणुकीच्या रिंगणात आहोत. सोबतच आपल्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर या देखील थेट नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक सतरामध्ये आतापर्यंत विकास कशा पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला, कोणकोणती कामं करण्यात आली आणि भविष्यात कोणतं व्हिजन घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत याची माहिती आम्ही गेल्या प्रचाराच्या कालावधीमध्ये खरं तर लोकांपर्यंत पोहोचवली. सतरा तारखेला नामनिर्देशन पत्र भरण्याची तारीख होती आणि त्यानंतर दोन तारखेला निवडणूक प्रक्रिया होणार होती मतदानाची. मात्र माननीय न्यायालयाच्या निर्णयामुळे ही प्रक्रिया पुढे गेली आणि आम्हाला अतिरिक्त वीस दिवसांचा वेळ मिळाला. खरं तर यामुळे निराश न होताही एक नवीन संधी म्हणून आम्ही सर्व उमेदवारांनी घेतली आणि या उर्वरित जे वाढीव वीस दिवस आम्हाला मिळालेले होते त्या वीस दिवसात आम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पर्सनली पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांना शिवसेनेनं केलेला विकास समजून आम्हाला सांगता आला. त्याचप्रमाणे भविष्यातलं आमचं विजन देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारची प्रतिस्पर्धी उमेदवारांवर वैयक्तिक स्वरूपाची जाहीर टीका न करता किंवा प्रचारामध्ये वैयक्तिक टीकेचे मुद्दे न आणता आम्ही केलेला जो विकास आहे प्रभाग क्रमांक सतरामध्ये त्याचं हे प्रगती पुस्तक घेऊन आपण लोकांपर्यंत गेलो. या प्रगती पुस्तकामध्ये या पानावर आपण जर हे फोटो बघत असाल तर यामध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये प्रशासकीय राजवटीच्या कालावधीमध्ये किती रस्त्यांची दुरवस्था झालेली होती त्या सहा रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी करण्यात आलं, त्याची माहिती देण्यात आलेली आहे. सोबतच अजून काही पाच ते सहा विषय आहेत जे मंजुरीसाठी गेलेले आहेत, तर काही विषय हे मंजूर झालेले देखील आहेत. निवडणुकीच्या नंतर या सगळ्या कामांची सुरुवात जी आहे ती काही दिवसातच होणार आहे. या बाजूला जर आपण पाहिलं तर या पानावरती विजन देण्यात आलेलं आहे की प्रभाग क्रमांक सतरा मध्ये निवडून आल्यानंतर आमचं काय विजन आहे आणि या प्रगती पुस्तकाच्या शेवटच्या पानावर शिवसेनेनं अंबरनाथमध्ये राबवलेला जो विकासाचा अंबरनाथ पॅटर्न आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. प्राचीन शिवमंदिर परिसराचा कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास असेल, धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृह, पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचा पुनर्विकास, अंबरनाथ नगरपालिकेची प्रशासकीय इमारत, U P S C M P S C भवन, शूटिंग रेंज, शिवप्रेरणा हे एक लाख पुस्तकांचं ग्रंथालय, अंबरनाथ नगर परिषदेची अभ्यासिका, लोकनगरी बायपास रोड, अग्निशमन केंद्र, सॅटिस प्रकल्प हे फक्त प्रातिनिधिक स्वरूपात इथे दिले. ते जर सांगायला सगळी कामं बसलो शिवसेनेची तर रात्र देखील पुरणार नाही, दिवस पुरणार नाही. सोबतच प्रभाग क्रमांक सतराच्या व्हिजन बद्दल जर आपण बोललो तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे या प्रभागामध्ये लहान मुलांसाठी उद्यान नाहीये, याची मला देखील एक पिता म्हणून खंत आहे, कारण माझी देखील दोन लहान मुलं आहेत, त्यांना देखील खेळायला न्यायचं असेल तर नेहरू गार्डनला आम्हाला न्यावं लागतं. त्यामुळे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर सुरुवातीलाच जे पहिलं काम आम्ही करू ते असं असेल की आम्ही प्रभागामध्ये एखादं सुसज्ज उद्यान उभारण्यासाठी पाठपुरावा करू आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे नक्कीच आपल्या परिसरात एक नवीन उद्यान जे आहे ते आपल्याला मंजूर करून आणतील, त्यासाठी निधी आपल्याला देतील. त्याचप्रमाणे ऐंशी टक्के रस्ते हे सध्या सिमेंट कॉन्क्रीटचे या परिसरातले झालेलेच आहेत. गेल्या पाच वर्षात ते शिवसेनेनेच ते रस्ते केलेले आहेत. अजून जे वीस टक्के उरलेले रस्ते आहेत, जसे मी आधी म्हणालो की त्यांची मंजुरी आली किंवा मंजुरीला गेले, ते सुद्धा रस्ते आपण करणार आहोत. महिलांची सुरक्षितता देखील महत्वाची आहे, त्यासाठी चौकात चौकात आपण शिवसेनेकडून सीसीटीव्ही बसवणार आहोत, चौकांचं सुशोभीकरण करणार आहोत. युवा शक्ती ही या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे युवा शक्तीसाठी आपण सुसज्ज व्यायामशाळा उभारण्याचा आपला प्रस्ताव आहे, तो देखील आपण लोकांना सांगितलेला आहे. आर्ट गॅलरी, ज्येष्ठ नागरिक कट्टा, ओपन जिम, त्याचप्रमाणे महाजन गल्ली, माऊली गल्ली, क्रांती गल्ली आणि तुळजा भवानी मंदिर परिसरात आपण जर गेलो तर तिथली अवस्था आता फारशी चांगली नाहीये. एखाद्या पाहुण्याला घरी आणायचं म्हटलं तरी ड्रेनेज किंवा गटार अस्वच्छ असतं, त्याचप्रमाणे पायऱ्या जे फरशा आहेत त्या तुटलेल्या आहेत, त्यामुळे त्या संपूर्ण परिसरामध्ये गटार पायवाटा तयार करणं, ड्रेनेज लाईनची दुरुस्ती करणं आणि आवश्यक त्या ठिकाणी पथदिवे बसवणं अशी कामं जी आहेत ती सुरुवातीच्याच टप्प्यात हाती घेतली जाणार आहेत. प्रभागात प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शक फलक, त्याचप्रमाणे प्रभागामध्ये आर्ट गॅलरी, चौकांचं सुशोभीकरण या माध्यमातून आपण अंबरनाथमधला हा जो प्रभाग आहे त्याला अंबरनाथचा सर्वात सुंदर प्रभाग कसा तयार करता येईल, कसा बनवता येईल यासाठी प्रयत्न करत आहोत. कारण नगरसेवक हा फक्त वॉटर, गटर, मीटर या सम मूलभूत समस्यांपुरताच मर्यादित नसतो, तर आपला प्रभाग हा कसा अधिकाधिक सुंदर दिसेल यासाठीची सौंदर्य दृष्टी जी आहे, जे विजन आहे ते सुद्धा निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे असलं पाहिजे.